अय साक्षी, साक्षी, अय
हा हा आलो का?
हा, हाताची जिगडी गपाय बाई, चलत यावं लागतंय आणि काय बोलतीस काय ती काय?
एवढा उशीर असते का हो? सकाळी गेलेलो, आता आला, दुपार झाली समजी.
हं, दुपार झाली मला बघ बघ हे हातात लाल झाले चलत गाडी नाही ना काय नाही.
मी वाट बघू बघू तशीच झाले.
हे भजी आणली तर आंबे
काय काय आणलं की नाही? माळव आंबे कशाला आणलं? आता पावसाळ्याचे लय खराब असतात आंबे,
टाकून दे आणले तर बोलते ते.
किडके असतात आंबे पावसाळ्याचे.
हो खिडकी असे तर नको खाऊ, राहू दे. मायानं आणतोय तर व्हायला काय माणूस आहे का ते आणलंय काय उसळ का काय म्हणते तुम्ही?
मटके आहे.
मटकी मटकी आणली.
पाव आणलं नव्ह का?
हा
गोड पाव
ते पावाला चालू नाही तर
पावाला चाल नाही काय ना काय तर इसरतावच
इसरलं नाही, आलं नव्हतं काय
आलं नव्हतं. तुमच्या ध्यानात आहे का
म्हणजे ध्यानात आहे माझ्या. आता पावसाळ्याचं येत नाही तर पाववाली लागली लागली.
काय होतंय त्यांना
काय काय होतंय म्हणजे
येत नाहीत म्हणून? बघू ती भाजी सांडली खाली.
मला माहिती आहे काय होतंय. ही आणली हिरवीगार, प्रोटीन असतं ह्याच्यात.
पालक पालक आहे, तुम्हीच खावा, मला नाही आवडत.
भाजीपाला खाल्ला का प्रोटीन भेटतंय बघ हे. आहे का? भाजीपाला खावा आणि तंदुरुस्त व्हा.
बटाटे आणले ना हो? हा टमाटे आणले ना हो?
हा टमाटे बी नव्हते, बटाटे आणले तर मिरची आणली, कोथिंबीर बी नाही आणली.
कोथिंबीर नाही. हा
मग त्याच्यासाठी चल म्हणतोय सोबत, चल सोबत बी नाही येत म्हणतोय सर तुमची तुम्ही जावा असं करा आणि तसं करा.
हा एवढं लांब येऊ चालत तुमच्या बरोबर.
माझी मला जेवढं आवडतं तेवढं आणलंय. मला भाजी आवडायच्यात, ही मटकी एक मला करून द्यायची आणि हे तीन मला भाजी आवडायच्यात. आणि आंबे तुला नसले खायचे,
माझ्या आडूचं कायच आणलं ना हो.
आंबे नसले खायचे तर माझी मी खातो, राहू दे मग.
खाते मी मी
हम्म खाते नाही खराब असते की राहू दे की. हा
ह्याच्यात काय
भजी आहेत त्याच्यात, तर म्हाताऱ्याला दे भजी दे जा.
भजे?
बघ ते आजी बसली तुझी, आजीला आंबा भजी दे की.
धरे आहे भजे
खा खा खा.
अरे बाबा, मला कोण देत या?
ती काय पोरगी तशी करते, तिच्या ध्यानात तर काय राहत नाही.
धर खा. दिले का बसा
आंबा बी दे, आंबा खा जर का.
नग म्हणायले आंबा.
आणि आता काय कर, मटकी मोकळी फटकर नंबर एक आम्हाला करून दे.
आता का एवढ्या उन्हाचं?
ऊन आहे का का उघड शिरा सगळं पडलंय काय ए बा.
राहू जा, पुन्हा चार पाच वाजता करते. खावा भजे ही, धरा धरा खावा
आता काय नका मला एवढं लांबून आलं शिरा तरी तुला किव नाही माझी.
आंबा खावा मग.
दोन तीन किलोमीटर चलत आलोय, हातात पिशवी वज घेऊन तरी तुला किव नाही. जा खातोच भजी खा ना, आता झोपी जा खाऊन.
आता झोपेतून उठले.
हम्म हो आता झोपीत नाही तेवढं भाजी तुला पोट भरायचं स्वतःच्या बसायचं. जा का नका मला, जा खातो तू.
हा खावा की
मला आवडीनं आणलं की मला खावाटा लागली म्हणून तर नाही माझ्या पुन्हा बनवली
भजे ठेव नाही बनवून.
दे मग लवकर
आता का थांबा की मला खाऊ द्या भजे तर.
लावा आता घंटाभर खायला मी.
घास गिळण जरा, ही कर दमाने खा.
तुमचं आहे का माझ्या माग?
हो तुमचं आहे की माझ्या मागे.
कर म्हणू कोण?
ती मला खाऊ वाटायला म्हणून मी आणले. वीस रुपये पाव किलो आहे ती.
काय मटके?
मा माळ बी मरणाचं महाग झालाय बाबा, काय करावं की.
हे मटके माग वीस रुपयाला?
हा हा पालकाची भाजी उद्या.
मग कशाला आणला उगाच पैसे घालवायचे वीस रुपयाची
हो, काय पैसे घालायचे? काय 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 पोटाला
पोटाला करून एवढी महाग असते का?
काय कर ती खा बर का. खारी का आणली? काय कर इकडं आहे पोरे, काय कर अगो ते खा लवकर दोन मिनिटात आणि मला बनवून द्यायचं. हा हे एक घर खा, तुझ्यासाठी आणलाय, हे तुझ्यासाठी आणलाय घर. टा टा टा
नको
बनव लवकर. हा अय काय म्हणतोय?
बनवते वा माझ्याच महाग भजे खावा तर पोट तर शांत होते.
नको मला बाई, मला नाही आवडत, तुला आवडत म्हणून आणलीच आहे, मला बनव बर का. हा हम्म म्हातारीला बरी आंबे बिंबे खायला आता खाची तुझी भजी बी तिच्या म्हातारीला अजून.
बनवते. आय भाजी का भजे नग म्हणायले.
हम्म हा.